नमस्कार सगळ्यांना. तर रात्रीचं म्हणजे कालच आम्ही आलो इकडं पिंपळनेरला. आता काल बॅलर घेतला आणि तसंच इकडं आलो, काही तर ठेवला बॅलर. आणि काय आता सगळी जेवण करून गेली, बहीण पण आलती बारकी, जेवण ते करून सकाळीच गेली. आता सगळ्यात शेवट आमचा नंबर आहे, मी नाही लागलो जेवायला. तर बघू जेवायला काय काय केलंय आईनं.
शेवाळ्या.
तर सकाळी नाश्त्याला सगळ्यांना शेवाळ्या केल्या होत्या, तर ह्यावड्या माझ्या वाटणीच्या राहिल्या ते. तर ती शेवाळ्या आहेत त्या. अजून रात्री केलेल्या काय कशा घेवड्याची शेंग आणि फेवरेट ठेचा, माझा नाहीचा फेवरेट ठेचा आहे.
घेवड्याची शेंग.
इथं वांग्याचं कालवण केलंय, पळी बी ठेवली, उलटा बी ठेवलं का त्याच्यात.
भाजी उलताना, हा पळीन उलतानाच राहिलं होतं त्याच्यात तसंच.
आणि चपात्या केल्या, त्या चपात्या काय मला नाहीला आवडत नाही त्या, पण आता भाकरी करायला लागली होती, पण म्हणलं राहू दे आता कशाला करते भाकरी, करू जेवण आपण. दोन भाकरी करते म्हणली होती, वांग्याचं कालवण, आणि मला वांग्याचं कालवण असलं की भाकरी खाऊ वाटते ते कालवणात चुरून. तिकडे शर्ट वरडायला लागले बघा, माणसं बघितली की वरडायला चालूच होतं शर्टांचं. तर म्हणलं राहू दे कशाला अपघात बसती.
मी खाते उशी भाकर.
तर आहे ना इथं तिचं तिचं खाद्यपदार्थ घेतलंय, भाकर आणि ठेचा. मला बी थोडंसं माझं खाद्यपदार्थ आहे द्यायला लागले, ठेचा आणि भाकर. आणि चपात्या लय अशा कालवण पातळ असलं की चुरल्या का नाही त्याच्यात भाकर, भाकरी काय ते चपात्या, तर लय गिळगिळीतच लागतं, म्हणून खाऊ वाटत नाही.
या जेवायला. खा वाटत नाही हो.
तर आमची भूक मोड होती माझी नाहीची चपात्या असली की, पण तसंच आपलं थोडंफार खायचं.
पण आता खायचं.
रात्रीच्या भाकरी येते बघा तिथं, मग तिथं आता थोडं थोडं खाणार आहे. ग बसा आता, बघ बसा. शरडांचा का नाही माणसं बाहेर असे चालली का नाही, दरवाज्यातनं चाललेली दिसली की ओरडायला चालूच होतंय. मग इकडं दर्शन यश आहे ती. दर्शू जेवला का रे तू? काय खाल्लं? पडशील पुढं.
मोहरा बघा
शेवाळ्या शेवाळ्या. पोरांनी सगळ्यांनी नाश्ता केलाय सकाळी शेवाळ्याचा. अजून जेवाय
मागं सारा पडले बघ त्याच्यात पाण्यात.
सर बरं बाजूला तू. तर या सगळ्यांनी जेवायला आता आम्ही पण जेवण करतो आणि जाणार आहे आपण, आम्ही पण रात्रीचं किंवा टाइम लागला आम्हाला जाणार आहे आम्ही.
बघा इथं इथं हिचं घालतंय या. इकडे दाखव.
काय दाखवायचं?
तर चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. आणि वातावरणात आता काय 2 दिवस झालं ऊन तर नाही, काल थोडं तर होतं, तर आजपासून काय ऊनच नव्हतं आज तर, आहे का नाही?
बाय. पाऊसच आहे. हा ऊनच नाही.
तिकडं तिकडं काय काल पाऊस झालता का?
हा लय.
होय, काल पाऊस झाला होता.
ही काय इथं वरांनी बांधली तर टाकत आहे.
कपडे तेव्हा तिकडं वाळू घातले, ते ऊन नाही, कपडे काय वाळत नाही, ते शिरवाळच आहे. बरं बी वाटतं, पण लय चिकचिक वाटते काम करताना, वाटतं अंगावर घेऊन झोपावं आपलं निवांत.
मग काय, मला बी तसंच वाटतं.
मग आता काय करणार आहे, झोपणार आहे का जेवण?
पण काय करायचं, तसंच आपलं बसायचं.
तसंच आपलं बसायचं. तर आता आम्ही जेवण केलं की इथं आमचे काय असतं रुटीन, सगळे कामं उरकायची, जेवण करायची आणि ह्या छपरात चटई हातरायची, सगळ्यांनी झोपायचं.
झोपायचं.
तर आता आम्ही जेवण केल्यावर मस्त आराम करणार आहे. आता किती वाजले का? 11 वाजले असतील, 11 12, 11 12 वाजले असतील.
11 वाजले असते.
जेवण केलं की सगळं काम झालं आता घरातलं, पसारा ते आवरलाय, कपडे ते झाले, ते पोरांना घेऊन मस्त त्यांना दमदाटी करून झोपवायचं आणि आपण बी झोपायचं आहे का नाही दादा?
झोपवायचं, झोपायचं. हा, आराम करायचा तेवढा.
झोपणार ना तुम्ही दोघं?
हा.
होय म्हणते ते. तर चला जेवण करतो आम्ही. झालंय आमचं जेवण, म्हणजे माझं झालंय, आई बसली पोरांपाशी, यश दर्शनचं चालू आहे जेवण. तर माझं माहेरचं घर कसं आहे बघा. इकडं पलीकडे एक रूम आहे, ही एक, ही दोन, ही दोन दोन खोल्या आहेत त्या. आणि इकडं देवाची आहे बघा, इथं देवाची स्पेशल रूम आहे, म्हणजे मंदिर आहे म्हणते त्याला. तर एखाद्या वेळेस मी नक्कीच देवळातला व्हिडिओ करीन, आता काय तेवढा टाईम नाही. आणि इकडं नारळाचं झाड आहे बघा, तरी असं देवापुढं कुणीतरी लावलेलं, आमच्या पुढं राहत होते, तर त्यांनी आम्हाला झाड दिलेलं. तर ते एवढं नारळाचं झाड आलंय, त्याला भरपूर नारळ येते ते बरं का. एक दिवशी आम्ही फुले त्याची 20-25 नारळ काढली होती. आणि तर काल आणलेला बॅलर आम्ही तिथं ठेवलाय. तरी बघा जुना बॅलर कसा फाटून गेलाय. आणि पाण्यासाठी अशी बहिणी ती सगळ्या आल्या की पाण्याला असे ते होते, म्हणजे ह्याच्यात काय बी झाडाचा पाला येतो, टाक पडतो झाडाचा पाला, आणि त्याच्यामुळं मग आम्ही नवीन बॅलर तिकडं आणलेला आहे ते. आणि हे असा परिसर आहे, इथं करंजीचं झाड आहे बघा हे. आणि हे छप्पर कधी केलंय, ज्यावेळेस मी पहिल्यांदा डिलिव्हरीला आलते यशच्या टायमाला, त्यावेळेस छप्पर केलंय. त्याच्यावर एकदा दोनदा पप्पांना काढून हे केलं, कारण उन्हाळ्याचा दिवस होतं, मग सावली नव्हती दारापुढं, मग त्याच्यामुळे ते छप्पर केलेलं आहे. तवाचं छप्पर आहे आणि त्याच्यावर हे काय माहिती त्याला लाकडी ती परत बदलून मोडलं, परत केलं. तर ही दोन सपोर्ट आहेत का नाही, तर ही एक करंजीचं झाड आणि पलीकडचं आहे ती लिंबाचं झाड आहे, त्याला सपोर्ट देऊन पप्पानं छप्पर तयार केलं. आणि आमच्या आईनं बी मदत केली होती. तर आमच्या आईला वाईट टाकते कधी कधी. तर इथं बघा असली फरची बसवली, म्हणजे त्या फरची बसवायचं कारण बी आम्ही घर तयार झाल्यावर आमचा आठास लय होता. आईला म्हणलं बसवली तर चांगली फरची पांढरी शिपट बसवायची, आमचं असं तयार ते झालं होतं. मग आई म्हणजे नाही बाया मला नाही व्हायचं काम, तर तसलीच फरची तसली खरमुडी अशी तसली नको म्हणलं, शहाबादी फरची का काय तसली नको बसवू म्हणलं, आम्ही काय बघणार नाही परत म्हणलं, तसली पांढरी बसव. मग आईनं पांढरी फरची बसवायला लागली बरं का पप्पाला.
आम्ही पुसू.
आणि आता आईला लय कटाळ येतोय, म्हणते फरची बसवायला लागली पोरींनी तसली, आणि आता मला लय काम पडतंय, थोडी मळली की पुसून घ्यावी लागते आईला फरची, आहे का नाही आई?
मग काय तर हात दुखत्यात आधीच माझे.
आता ती सारखी पुसावी लागते. अशी लेकरं आल्यावर तर लय पुसावं लागते, सारखं पुसतच बसायचं.
तर त्याच्यावर थोडं पाणी सांडलं की
पाणी सांडलं की पडते ती लेकरं धपकन.
तर आता त्याचा पश्चाताप आईला व्हायला लागलाय. आई म्हणते उगाच असली पुरींची ऐकून फरची बसवली.
मग काय.
आणि आमचं काही मग परत कधी आलं तर आम्ही पुसून ते घेत असतो बरं का. पण आता त्यांना म्हातारपणामुळे लय जास्त काळजी घ्यावी लागते, कारण त्याच्यावर थोडंसं जर पाणी सांडलं की लगेच पुसून घ्यावं लागतं, नाहीतर घसरतंय. तर हे असं माझं माहेरचं घर आहे बरं का. ही बघा इथं ब्रह्मकमळ पण आहे बरं का, या टपात लावलंय बघा इथं. हे आहे ब्रह्मकमळ. त्याला आलते का काय फुलं?
होय, आणते की.
त्याला एकदा दोनदा फुलं आली होती मोठी मोठी अशी. रात्रीचं 12 वाजता ती उमलते ती बरं का. आम्ही बघितले, आपल्या तिकडं पण आहे, पण ती एकदा दोनदा उमलली आणि परत मनानंच अशी जरा ती होते, ती कोम असते ती, तरी देवाला ती वाहिलेली असते ती परत. आणि इथं आहे ती निळा धोतराचं झाड आहे बघा, इथे निळा धोतरा आहे. ही काय म्हणते ती वेलवेटचं झाड आहे. आणि ही कोरोनाचं झाड, कोरोनाचं झाड तुम्ही कधी बघितलंय का? तर हे आता लय भरपूर मोठं झालं. मला पण एक आईनं दिलं होतं आम्हाला, कोरोनाचं झाड आहे, कोरोनाचं झाड आहे. म्हणजे कोरोनाचं झाड कसलं? तर ते त्या काळात कोरोनाचं झाड म्हणजे कोरोना निघलेला त्यावेळेस ह्या झाडाला झाडाची वाटप केली होती. त्याला कसली फळं येते ते वाटतं एवढी एवढी, ती खाल्ल्यावर कोरोना बरा होतोय असे म्हणत. तर काय माहीत नाही, ती आम्ही असलं झाड लावलं ना तिथं आमच्या इथं लावलं की जळूनच गेलं. तर इथं एक सीताफळाचं झाड होतं, रामफळाचं झाड होतं, जांभळाचं झाड होतं. तर ती सगळी झाडं आहे ना तोडून टाकायला लावली पप्पाला, कारण तिथं खांबा आहे लाईटीचा, त्याच्या उजेड इकडं काय घरी पडत नव्हता, त्याच्यामुळे तोडून टाकली ना. आता आहे ते आता एवढं नारळाचं झाड आहे बघा, तिकडच्या साईडला आहे ते नारळ, नारळ आलेलं तिथं. तर छान लागते ती, म्हणजे ती पाण्याची नारळ आहे ती तसली नारळ नाही, ती डायरेक्ट फोडायची, देवाला फोडतो ती तसली नारळ आहे ती. आम्ही काढल्यावर त्यात पाणी बी निघलं नव्हतं लय, आणि निस्ता असा जाड असा ते झालता, खोबरं तयार झालं होतं नारळाला. तर अशा प्रकारे आमचं घर आहे बरं का. तर चला भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा.
Bye bye.